एक 13 वर्षाची मुलगी तिच्या घराजवळ उभा होती. संध्याकाळची वेळ होती आणि तेवढ्यात त्या ठिकाणी तीन तरुण आले आणि तीन तरुणांनी ती तरुणी, ती मुलगी उचलली आणि उचलून तिला ते घेऊन गेले. तिचं अपहरण केलं. अपहरण केल्यानंतर जवळच असणारी एक टेकडी आहे, त्या टेकडीवर एक झोपडी आहे, त्या झोपडीमध्ये नेलं आणि तिघा जणांनी तिच्यासोबत रात्रभर नको ते कृत्य केलं आणि यामुळं संपूर्ण जिल्हा आणि राज्यसुद्धा हादरलं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी घडलेली संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या राज्यामधीलच वाशिम जिल्ह्यातील रिसोड शहराजवळील जे मुंगसाजी नगर आहे, याच मुंगसाजी नगरजवळ घडलेली संपूर्ण घटना आहे. तारीख आहे 20 ऑगस्ट 2024ची. 20 ऑगस्ट 2024 रोजी या परिसरामध्ये राहणारी एक 13 वर्षाची मुलगी होती. तिच्या घराबाहेर ती उभा होती, कोणाची तरी वाट पाहत होती. पण मात्र तेवढ्यात त्या ठिकाणी अंधाराचा फायदा घेत तीन तरुण त्या ठिकाणी आले आणि त्या मुलीला उचलून घेऊन गेले. आता उचलून घेऊन गेल्यानंतर तिचं अपहरण केलं, आरडाओरड करता येऊ नये म्हणून तिचं तोंड दाबलं आणि जवळच असणारी एक टेकडी आहे, त्या टेकडीवर एक झोपडी आहे, त्या झोपडीवर नेलं आणि बारीबारीनं तिघा जणांनी तिच्यासोबत रात्रभर नको ते कृत्य केलं. जेव्हा ती मुलगी सकाळी घरी आली तेव्हा घडलेला संपूर्ण प्रकार तिनं तिच्या आईवडिलांना सांगितला. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, मुलगी रात्रभर घरी नव्हती तर तिच्या आईवडिलांनी दखल का घेतली नाही? मुलगी नेमकी कुठं गेली आहे, काय गेली आहे म्हणून तिचे आईवडील रात्रभर परेशान झाले होते. आजूबाजूच्या परिसरामध्ये तिचा शोधाशोध घेत होते, पण ती कुठंही आढळली नाही, सापडली नाही. म्हणून त्यांनी सकाळी जाऊन पोलीस स्टेशनमध्ये तक्रार द्यायचं सुद्धा ठरवलेलं होतं. अखेर सकाळी मुलगी घरी आली. मुलीनं घडलेला संपूर्ण प्रकार तिच्या आईवडिलांना सांगितला आणि मग आईवडिलांनी थेट जवळचं रिसोड पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून ते जे आरोपी तरुण आहेत त्यांच्या विरोधात तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. तारीख होती 21 ऑगस्ट 2024ची, दुसऱ्या दिवशी. जेव्हा पोलिसांनी या संपूर्ण घटनेची गांभीर्यानं दखल घेतली, दखल घेतल्यानंतर पोलिसांनी त्या आरोपीचा शोध चालू केला. त्याच्या एक दिवसानंतरच 22 ऑगस्ट 2024ला पोलिसांनी तात्काळ ते जे तीन आरोपी आहेत या तीन आरोपींना ताब्यात घेतलं, त्यांना अटक केली आणि अटक केल्यानंतर त्यांच्यावर आता कायदेशीर कारवाई सुरू आहे. पण मात्र या संपूर्ण प्रकरणामधला जो मुख्य आरोपी आहे तो अशाच एका प्रकरणामधला पहिला आरोपी आहे त्याला त्यामध्ये सजासुद्धा झालेली होती, पण मात्र तो फरार होता. एक वर्षापासून पोलिसांना सापडतच नव्हता आणि त्यानं दुसऱ्यांदा एकदा त्याच पद्धतीचा प्रकार केलेला होता. पोलिसांनी आता त्याला अटक केली आहे, कायदेशीर कारवाई त्याची सुरू आहे. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घटना घडत आहेत, मागच्या काही दिवसांपासून जणू काय घटनांचं सत्रच सुरू झालंय. वारंवार तेच, वारंवार तेच, वारंवार त्याच घटना कशा पद्धतीनं घडतायत हे आपल्याला सगळ्याच गोष्टीमधून समजत आहे. लोकांची मानसिकता कशा पद्धतीनं बदलत चालली आहे, अशा पद्धतीची विकृती त्यांच्या डोक्यामध्ये नेमकी कुठून येऊ लागली आहे असा देखील प्रश्न या ठिकाणी पडू लागला आहे. त्यामुळं अशा करणारे जे आरोपी आहेत, विकृत आहेत, यांना नेमकी कशा पद्धतीची शिक्षा दिली पाहिजे, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.